हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Bespattered. Bespattered हा बिस्पॅटर्डचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. बिस्पॅटर्डचा मराठीत अर्थ घाणीचे शिंतोडे उडवलेला, शिंतोडे उडवणे किंवा बदनामी करणे होत आहे. बिस्पॅटर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her beautiful dress was bespattered with mud. दुसरा वाक्य आहे, He was squeezed and bespattered. तिसरा वाक्य आहे, The crown was bespattered with rubies, emerald and pearls. चौथा वाक्य आहे, His reputation was bespattered by malicious gossip.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.